हॅलो सर्वांना नमस्कार. मी आज बनवणार आहे घरच्या घरी तेल, कारण माझे केस खूप गळत होते आणि लांब तर अगोदरच नाहीत आणि मला खूप केसाची हौस. मग त्याच्यासाठी मी तेल बनवायले, केस गळती कमी व्हावी म्हणून आणि थोडेफार लांबावे म्हणून. तर त्याच्यामध्ये मी अगोदर टाकणार आहे खोबऱ्याचं तेल. नेहमी कढईत बनवते, परंतु आज तवा माझा मोठा आहे म्हणून जरा मी तव्यात बनवायले. तुम्ही का गेला तिकडे बघायचं नाही का तेल? आ
आले. हे ते घरी असेल तर बसले होते पोरं होते.
तेल करायचं नाही
आता एवढे मिळेल का मला सामान?
काय दुकानात मिळते आयुर्वेद आयुर्वेदाच्या औराद्याच्या दुकानात तर मिळते सगळंच.
हम्म.
आणि हे झाडं तर कुठे बी आहे ती, कढीपत्ता आहे, मेथ्या तर दुकानात मिळतातच आणि हे औराद्याच्या दुकानात मिळते सगळं.
हम्म हम्म. एवढ्यात मग काय?
हां, कांदा तर घरात आपल्या राहतोयच.
हम्म.
कढईत
कढईचा कंटाळा केली काढायची आहे मोठी कढई, पण ती तवा खोल आहे म्हणजे करावं. नेहमी कढईतच करते. पहिले सुरू थोडं तेल चांगलं तापू द्यायचं आणि नंतर मग पंधरा ते वीस मिनिट त्याला चांगलं शिजू द्यायचं. मग तेलाच्या कलरमध्ये बदल होतोय, त्याच्यातला सगळा अर्क त्याच्यामध्ये उतरतोय आणि मग तेल लावायला आपल्या केसासाठी पोषक बनतंय. हे बघा, तेलाला आता बुडबुड यायले. आता ह्याच्यात मी टाकणार आहे कांदा. हे बघा, तेल सांडतं का काय
तेच म्हणाले ते द्यायला.
ते तर स्किप करून कढई गेली. सुबोटायले काय काय आता टाकायले मी मेथ्या. हा आहे कढीपत्ता. हे बघा, मी कढई बदलली कारण तव्यामध्ये ते तेल बसत नव्हतं आणि सगळं सामान टाकायला उतू यायला, म्हणून कढई मी कढई ठेवली. आता हे आहेत जास्वंदीचे फुलं. हे बघा, जास्वंदीचे फुलं सगळीकडे उपलब्ध आहेत, आता सध्या कुठेही मिळतात.
ही आहे जटामाशी. हे बघा, हे केसाला पोषक असणारं आयुर्वेदिक औषध, जटामाशी म्हणतात त्याला. आणि हे आहेत ह्याच्या शेंगा, शिकेकाईच्या शेंगा, आपण डोकं धुवायला वापरतो. आणि याच्यामुळे केस मऊ सुद्धा होते आणि केस छान असंच त्याला शायनिंग येते, केस वाढायला सुद्धा मदत होते. मी हे लहानपणापासून शिकाकाईच्या शेंगा वापरते. आणि ही आहे कलोंजी, कलोंजी टाकायची थोडी. आता तेल जवळजवळ एक लिटर तेल आहे, त्याच्यामुळे मी एवढं सगळं सामान भरपूर टाकलेलं आहे. आता थोडं याच्यामध्ये आता टाकायले मी कोरफडीचा गर. ही मधलं टाकलेलं सामान सगळं थोडं काळं होईपर्यंत त्याला मंद गॅसवर शिजवायचं. त्याला एकदमच फुल गॅस केला की मग ती करपते लवकरच, त्याचा अर्क उतरत नाही. त्याच्यासाठी थोडं गॅस कमी करायचा. आता असं झालंय, अजून थोडा वेळ ठेवायचं.
हो का, तेलाचा रंग पण बदललाय बघा. हो का,
हम्म. हम्म. बदल.
आता झालं आता माझं तेल आहे बघा.
ते खाली गळायचं ते. ते आहेत का?
बघा आता हे मधलं टाकलेलं सगळं साहित्य काढून घ्यायचं आणि पुन्हा चाळणीने गाळून ठेवायचं.
गळायला खाली.
हा
गळायचं खाली.
हा ते चिपकायला होते थोडं. अरे बाबा. आणि आता इथं चाळणीनं चाळून घ्यायचं.
मम्मा मी आलो.
हे इकडे तेल आहे गरम, मला पोळत.
हे बघा, तेल माझं आता तयार झालं लावण्यासाठी. आणि हे जे आहे ना, हे असंच ठेवायचं रात्रभर, असं थोडंसं वाकडं करून, असं पूर्ण ह्याच्यामध्ये असलेलं तेल ते वगळून खाली येते आणि ते नंतर मग काढून घ्यायचं. कसं वाटलं माझा तेल बनवलेला व्हिडिओ? चांगला वाटला तर कमेंट करून सांगा. आणि असंच तेल तुम्ही पण बनवून बघा, काही फरक पडतोय का तुम्हाला? मला तर पडलाय. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.